राहुलजी मला सांगत होते की सहकार क्षेत्रामध्ये तुमच्या कुटुंबाने केलेलं काम, मी राहुलजींना म्हटलं की तसं आमचं आणि सहकार क्षेत्राचं वैरच आहे, ते आमचं कोकणवासियांचं. पण सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना पारदर्शकता ठेवण्याचं काम, पारंपरिक काम हे अण्णाने, राहुलजीने आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाने केले, याचा परिणाम आजची ही गर्दी आहे. त्यामुळे तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे, केंद्र शासनामध्ये काम करत असताना नरेंद्र मोदी साहेबांचे हात पुन्हा एकदा बळकट करायचे असतील तर शिवसेना म्हणजेच महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने हे लोकसभेमध्ये जाणं काळाची गरज बनलेली आहे. आपण मोदी साहेबांना पंतप्रधान करणार आहोत. मोदी साहेबांना पंतप्रधान करत असताना चारशे खासदार निवडून येतील अशा पद्धतीचा संकल्प देशातल्या सगळ्या मतदारांनी केलेला आहे. पण त्या चारशे मध्ये आपल्या या लोकसभेचा धैर्यशील माने देखील असणं गरजेचं आहे आणि तो फार मोठ्या आधिक्यानं निवडून जाणं हे देखील गरजेचं आहे. आणि म्हणून मी राजकारणातले हेवे दावे, राजकारणातले मतभेद समजू शकतो, पण मनाचा मोठेपणा दाखवून एखाद्यासाठी सक्रिय होणं हे आदर्श उदाहरण जर कोणी घालून दिलं असेल तर ते आवाडे कुटुंबाने घालून दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आज या मेळाव्याला मी उपस्थित आहे. अजून एक आपल्या सगळ्यांना मला निमंत्रण द्यायचं आहे. सत्तावीस तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब कोल्हापूरमध्ये येत आहेत. देशाच्या पंतप्रधानांना बघण्यासाठी किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी या मतदारसंघातून देखील हजारोंच्या संख्येनं आपण उपस्थित राहावं हे राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला सगळ्यांना निमंत्रण देतो. आणि एक उदाहरण देतो, राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर अनेकदा मला परदेशात जाण्याची संधी मिळाली, पण परदेशात गेल्यानंतर तिथे महाराष्ट्रातली लोक ज्यावेळी भेटतात, भारतातल्या लोकांशी संवाद होतो, तर त्या लोकांनी देखील ठरवलेलं आहे की ते ज्या गावातनं परदेशामध्ये गेलेले आहेत, ज्या शहरातनं परदेशामध्ये गेलेले आहेत, ज्या वाडीतनं परदेशामध्ये गेलेले आहेत, त्या वाडीमध्ये देखील, त्या गावामध्ये देखील, त्या तालुक्यामध्ये देखील नरेंद्र मोदी साहेबांनाच मतदान झालं पाहिजे हा प्रचार परदेशामध्ये देखील ते करतायत. एक उदाहरण सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांबद्दल मी ऐकून होतो, पण एकनाथ शिंदे साहेबांनी परवाच्या दिवशी रात्री येऊन जो काही चमत्कार केला त्याच्यामुळे मी त्यांचा फॅन झालेलो आहे. असा साधा भोळा मुख्यमंत्री राज्याला मिळाला हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. हे सर्टिफिकेट राहुलजींनी देखील एकनाथ शिंदे साहेबांना दिलं. त्याचं कारण त्यांनी मला सांगितलं आणि कारण एकच होतं, खासदारकीचे उमेदवार कोण आहेत मला माहित नाही, परंतु त्या खासदारकीच्या उमेदवारासाठी, त्या कार्यकर्त्यासाठी अहोरात्र मेहनत घेऊन लोकांची समजूत काढण्याचं काम वडील म्हणून एकनाथ शिंदे साहेब करतायत, हे मला भावलेलं आहे आणि म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांचा फॅन आहे, म्हणून मी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. देवेंद्रजींचं काम आपण सगळ्यांनी बघितलंय. राज्याचे मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी देखील या महाराष्ट्र राज्याला विकासाची दिशा दिली. आज आपण समृद्धी महामार्ग बघतो, आज आपण एम टी एच एलचा पूल बघतो, जो देशातला सगळ्यात मोठा सीलिंक आहे. हे क्रांतिकारी निर्णय माननीय देवेंद्रजींनी घेतली आणि विकासाला फार मोठी दिशा दिलेली आहे. आणि म्हणून धैर्यशील माने उभे आहेत याचा अर्थ नरेंद्र मोदी साहेब उभे आहेत. धैर्यशील माने उभे आहेत याचा अर्थ एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी उभे आहेत. आणि धैर्यशील माने उभे आहेत याचा अर्थ प्रकाश अण्णा आणि राहुलजी उभे आहेत. त्याच्यामुळं धैर्यशील माने यांना आपण आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो होतो. अण्णा, पुन्हा एकदा आपलं, राहुलचं आणि तुमच्या सगळ्या कुटुंबाचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो, तुमचं मनपूर्वक कौतुक करतो, तुमचे सगळ्यांचे शिवसेना पक्षामार्फत मनापासून आभार मानतो आणि महायुती म्हणून तुमचा मफलर मी देखील आता गळ्यात घातलेला आहे. तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला, पाठिंबा म्हणण्यापेक्षा आमच्या उमेदवाराची जबाबदारी स्वीकारली आणि महायुतीचा उमेदवार लोकसभेत पाठवण्याचा पण आणि संकल्प अण्णा तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाने केला, त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद देतो. मला पुढच्या कार्यक्रमाला पुण्याला पोहोचायचं असल्यामुळं हा कार्यक्रम अर्धवट सोडावा लागतोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण भविष्यामध्ये राहुलजी आणि अण्णा उद्योग विभागामध्ये जे जे काही मला सांगतील ते करण्याची हमी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.